विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता चौथीमधील विषय गणित या विषयाचा कालमापन हा पाठ्यघटक पाहणार आहोत. यामध्ये आपण अध्ययन निष्पत्तीमध्ये तास व मिनिट या घड्याळातील वेळ सांगतात. दिलेली वेळ मध्यान्हपूर्व व मध्यान्होत्तर वेळेच्या रूपात सांगतात. ही अध्ययन निष्पत्ती पाहणार आहोत. तर तुम्ही मला सांगा की आपण वेळ सांगण्यासाठी कशाचा उपयोग करतो?
मोबाईल.
बरोबर आहे. है ना? घड्याळाचा उपयोग करतो, मोबाईलचा उपयोग करतो. तर घड्याळामध्ये किती काटे असतात सांगा बरं?
तीन.
तीन काटे असतात. काय नाव त्यांचे?
तास काटा, मिनिट काटा, सेकंद काटा.
हा, गुड, व्हेरी गुड. तर बघा, हा जो जाड दिसतो तो आहे तास काटा, हा आहे आणि हा जो बारीक दिसतो तो काय आहे?
मिनिट काटा. सेकंद काटा.
तर आता मला सांगा, एका मिनिटामध्ये किती सेकंद असतात?
60.
60 सेकंद असतात. Good, very good. एका तासामध्ये किती मिनिट असतात? 60 मिनिट. बरोबर आहे, व्हेरी गुड. आणि एका दिवसामध्ये किती तास असतात? 24 तास. Very good. तर बघा, आता ह्या घड्याळात किती वाजले सांगा बरं तुम्ही? 7 वाजले. बघा, इथं तास काटा 7 वर आहे, मिनिट काटा 12 वर आहे. म्हणजे या घड्याळात किती वाजले? तर 7 वाजले. ओके. तर आता मी पुन्हा तुम्हाला घड्याळ बदलून टाइम विचारेल. बघा, आता किती वाजले बघा बरं?
7 वाजून 15 मिनिटे.
व्हेरी गुड, 6 वाजून 15 मिनिट. तर बघा, ह्या घड्याळामध्ये किती वाजले सांगा बरं?
1 वाजून
15 मिनिटे. 1 वाजून 15 मिनिटे. ओके, शाबास. तर आता तुम्ही ह्या घड्याळ मी तुम्हाला देतोय, त्यामध्ये तुम्ही मी जी सांगेल ती वेळ तुम्ही दाखवायची. हा, नंतर दुसऱ्या वेळेस राहिलेलं नाही. तर बघा, त्याच्यामध्ये तुम्हाला मी टाइम सांगेन, 5 वाजून 30 मिनिटं दाखवायची तुम्ही. 5 वाजून 30 मिनिट, 5 वाजून 30 मिनिट. बघा, अशा प्रकारे फिरवा, दाखवायची आहे. 5 वाजून 30 मिनिट दाखवा चला.
सर.
हा.
सर.
दाखव बरं. 5 वाजून 30 मिनिट. बरोबर. तुझं दाखव. तुझं दाखव. ठीक. तर बघा, 5 वाजून 30 मिनिट म्हणजे हा जो जाड काटा आहे हा 5 आणि 6च्या मध्ये आणि मिनिट काटा हा कंप्लीट 6 वर, म्हणजे 6 पाचे 30. तर अशा प्रकारे तुम्ही घड्याळामध्ये वेळ सांगू शकता. तर रात्री 12 वाजल्यापासून दुपारी 12 वाजेपर्यंत आपण काय म्हणतो? मध्यान्ह पूर्व वेळ म्हणतो. कोणती? मध्यान्ह पूर्व.
मध्यान्ह
आणि दुपारी 12 वाजल्यापासून संध्याकाळी 12 वाजेपर्यंत मध्यान्ह उत्तर. जर दुपारी 4 वाजले असतील तर ती वेळ कोणती? मग मध्यान्ह पूर्व आहे का मध्यान्ह उत्तर आहे?
मध्यान्ह पूर्व.
उत्तर, मध्यान्ह उत्तर. आणि सकाळी 8 वाजता?
मध्यान्ह पूर्व.
पूर्व. गुड, व्हेरी गुड. मध्यान्ह पूर्व म्हणजे दुपार पूर्व आणि दुपार नंतर. तर अशा प्रकारे आपण आणखी मी तुम्हाला घड्याळाची काही उदाहरणं देणार आहे, ते तुम्ही त्यामध्ये किती वाजलं ते सांगणार आहे, सांगायचे. तर बघा, यामध्ये किती वाजून किती मिनिटं झाली सांगा बरं.
8 वाजून 45 मिनिटे.
हा, 8 वाजून 45 मिनिटे, किंवा आपण ह्याला 6:45 वाजून 45 मिनिट झाले, याला आपण असं पण म्हणतो 7:45 वाजले. किती म्हणतो? 7:45.
7:45.
बघा आता सव्वा, अर्धा, पाऊण हे कसं सांगायचं? तर बघा आता किती वाजले? 8 वाजले आहे ना. तर 8 वाजून 15 मिनिटं झाली की आपण म्हणतो 8:15 वाजले. ओके. त्याच्यानंतर जसं काय 8 वाजून 30 मिनिट होते त्यावेळेस आपण काय म्हणतो? 8:30 वाजले. त्यानंतर 8 वाजून 45 मिनिटं झाली की आपण म्हणतो 8:45 वाजले. आणि हा तास काटा 9 वर आणि मिनिट काटा 12 वर गेला की आपण म्हणतो 9 वाजले.
करेक्ट 9 वाजले.
तर अशा पद्धतीने तुम्ही घड्याळाचे मापन, कालमापन म्हणजे वेळेचे मापन करू शकता. ठीक आहे, तुम्हाला समजलं?
हो sir.
Okay, thank you.